नमस्कार, आपण पाहतात आर के न्यूज. पोरेवाडी, तालुका चंदगड येथील अनेक वर्षे दुर्लक्षित असलेल्या मोळ पानंद रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. तहसीलदार राजेश चव्हाण यांच्या कार्यपद्धतीवर येथील शेतकरी समाधानी असून परिसरात त्यांचे कौतुक होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत महसूल सेवा पंधरवड्यामधील पोरेवाडी, तालुका चंदगड या गावात सर्व शेतकरी व ग्रामस्थांच्या उपस्थितीत पानंद रस्तेबाबत ग्रामसभा झाली. ग्रामसभेमध्ये तहसीलदार राजेश चव्हाण यांनी अभियानामधील घेण्यात येणारे उपक्रम तसेच शेतकऱ्यांच्या रस्ते, पायवाटा आणि इतर रस्त्याबाबतची माहिती सर्व उपस्थितांना सांगितली. ग्रामीण रस्ते, हद्दीचे रस्ते, गाडीमार्ग, पायमार्ग यांचे सीमांकन करून त्यांना सांकेतिक कोड देणे, नकाशातील रस्ते अतिक्रमण काढणे, रस्त्याची मोजणी करून हद्दी निश्चित करणे, वहिवाटीचे रस्ते मोजणी करून रस्त्यांच्या नोंदी नकाशावर घेणे यांचे सीमांकन करून त्यांना सांकेतिक कोड देणे याबाबतची कार्यपद्धती सांगून त्यांचे महत्त्व उपस्थित शेतकरी व ग्रामस्थांना समजावून सांगितले. चंदगड तालुक्यातील नागनवाडी मंडलाच्या कार्यक्षेत्रात असलेल्या महसूल सेवा पंधरवडा अभियानाअंतर्गत पोरेवाडी आणि सोनारवाडी या गावांच्या पानंद रस्त्यांच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. गावापासून ते डोंगराप शेतापर्यंत जाणाऱ्या मोळ पानंद रस्त्याच्या दुतर्फा शेतकऱ्यांनी अतिक्रमण केल्यामुळे शेतकऱ्यांच्या ऊस वाहतुकीचा प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर गंभीर बनला होता. या पानंद रस्त्याच्या कामासाठी गावसभेत सातत्याने प्रश्न उपस्थित केले जात होते. मात्र केवळ चर्चा करण्यापलीकडे कालपर्यंत काहीच झाले नाही. मोजणी खात्याच्या अधिकाऱ्यांनी दिरंगाई केल्यामुळे या कामाकडे दुर्लक्ष झाले. मात्र तहसीलदार राजेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली या कामाची सुरुवात करण्यात आली आहे. कोणत्याही शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही. जो नकाशावर असेल तिथून पानंद रस्ता केला जाईल. भूमापक यांच्याकडून मोजणी करून सदरच्या रस्त्याचे अतिक्रमण काढण्याचे ठरले. या कामाला धूमधडाक्यात सुरुवात झाल्याने ग्रामस्थांच्यातून स समाधान व्यक्त केले जात आहे. या पानंद रस्त्याचा उपयोग शंभरहून अधिक शेतकऱ्यांना होणार असून शेकडो हेक्टर क्षेत्रातील ऊसाच्या पिकाची वाहतूक करण्यासाठी सोयीचा ठरणार आहे. भविष्यात या रस्त्यावर खडीकरण व डांबरीकरण झाल्यास शासनाने केलेल्या उपक्रमाचा शेतकऱ्यांना कायमस्वरूपी फायदा होणार आहे. सदरची योजना शासनाकडून केवळ कागदावर न राहता प्रत्यक्षात अंमलबजावणी सुरुवात झाली असल्याने शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण पसरले आहे. यावेळी तहसीलदार राजेश चव्हाण, नागनवाडीचे मंडल अधिकारी देवीदास तायडे, आमरोळी सज्जाचे ग्राम महसूल अधिकारी रोहिदास आंधळे, प्रथमेश देसाई, संजय सरोळकर, सपना ठकरोड, स्वाती मोटे, ग्रामसेवक प्रकाश आहिरे, सरपंच प्रकाश वाईंगडे, उपसरपंच प्रिया पाटील, पोलीस पाटील मारुती नाईक, दशरथ पाटील, महसूल सेवक तानाजी भोगन, सामाजिक कार्यकर्ते उत्तम पाटील, संजय पाटील, रघुनाथ फगरे, कृष्णा कडलगेकर, विजयकुमार कांबळे, संजय नाईक, अशोक पाटील, राजाराम पाटील, शिवराम नाईक, संजय गावडे, दयानंद यादव, पिंटू गुरव यांच्यासह शेतकरी व ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. पानंद रस्त्याच्या हद्दीवर वड आणि पिंपळ वृक्षांच्या झाडांचे वृक्षारोपण तहसीलदार राजेश चव्हाण आणि शेतकरी उत्तम पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. आभार महसूल अधिकारी रोहिदास आंधळे यांनी मानले.